विधानसभा निवडणुकीच्या आधी सांगली जिल्ह्यातील राजकारण चांगलंच पेटले. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना शुक्रवारी मारहाण झाली असून ही मारहाण माजी खासदार संजय काका पाटील यांनी समर्थकांसह केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अय्याज मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील यांनी समर्थकांसह शुक्रवारी सकाळी त्यांच्या घरात घुसून मारहाण केल्याचा गंभीर आरोप केला आहे. घडलेल्या या घटनेनंतर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या समर्थकांवर तातडीने कारवाई करण्याच्या मागणीसाठी आमदार सुमनताई पाटील व युवा नेते रोहित पाटील यांनी कार्यकर्त्यांसह कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. संबंधितांना आणल्याशिवाय पोलीस स्टेशन समोरून उठणार नाही असा इशारा युवा नेते रोहित पाटील यांनी दिला आहे. आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास माजी खासदार संजय काका पाटील यांनी व समर्थकांनी कवठेमहांकाळ येथील माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना घरात घुसून मारहाण केली, तसेच त्यांच्या आईला ढकलून दिलं असल्याचा आरोप केला आहे. घटना घडून चार तास झाले तरी पोलिसांनी कारवाई का केली नाही असा सवाल विचारत गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा युवा नेते रोहित पाटील यांनी विभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्यासमोर बोलताना दिला. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर आमदार सुमनताई पाटील, युवा नेते रोहित पाटील, माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला आणि समर्थकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला होता.